Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. कॉम्रेड व्ही एम पतंगराव यांची कृषी उत्पन्न बाजार समिती पटांगण उमरखेड येथे शोकसभा संपन्न. कॉम्रेड पी के मुडे, शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले, उमरखेड. महाराष्ट्र राज्य श्रमिक महासंघाचे सहसचिव कॉम्रेड व्ही एम पतंगराव यांची शोकसभा उमर उमरखेड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पटांगणात राज्यातून आलेल्या लाल निशाण पक्षाच्या मान्यवरांच्या उपस्थितीत कॉम्रेड पी के मोडे यांच्या मा अध्यक्षतेखाली संपन्न झाली. शोकसभा संपन्न होण्यापूर्वी त्यांच्या प्रतिमेस राज्यातून आलेल्या तसेच स्थानिक मंडळींच्या हस्ते पुष्पार्पण करण्यात आले. शोकसभेची सुरुवात आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान या गीताने बाळासाहेब रास्ते यांनी केली. प्रास्ताविकमध्ये व्ही एम पतंगराव यांच्या कार्याचा आढावा घेताना कॉम्रेड पतंगराव हे चंदनासारखे संघटनेसाठी झिजले, तसेच ते विचारांचे व त्यागाचे प्रतीक होते, असेही बालाजी वानखेडे यांनी सांगितले. लाल निशाण पक्षाचे कॉम्रेड भीमराव बनसोडे यांनी सांगितले की ते कोणतीही जबाबदारी स्वीकारण्यास तयार असायचे. ते साखर कारखाने यापर्यंत मर्यादित नव्हते, तर ते शेतमजूर, कष्टकरी, पेन्शनरसह अन्य उद्योगांचेही नेतृत्व करत होते. कामगार, कष्टकरी यांचं राज्य यावं असे त्यांचं स्वप्न होते. कॉम्रेड अतुल दिघे म्हणाले की त्यांनी महाराष्ट्रभर पेन्शन संघटना पोहोचवण्याचे काम केले. शेगावमधील पेन्शन अधिवेशन पार पाडण्यात त्यांचा मोठा सहभाग होता. ते प्रत्येक काम नीटच करायचे. मी कोणी नाही, चळवळ श्रेष्ठ आहे असे ते म्हणायचे. तरुणांनी पुढाकार घ्यावा ही खरी त्यांना श्रद्धांजली असेल, असेही कॉम्रेड दिघे म्हणाले. कॉम्रेड बाळासाहेब सुरडे यांच्या मते पतंगराव कामगारांचे प्रश्न पोटतिडकीने मांडणारा सच्चा कार्यकर्ता होता व बी आर ॲक्टची त्यांना चांगली समज होती असे म्हणाले. कॉम्रेड सुभाष काकुस्ते म्हणाले की त्यांचे नाव विठ्ठल, तर ते सर्व कामगारांचे विठ्ठल होते. झोकून देणारा कार्यकर्ता होता असेही ते म्हणाले. कॉम्रेड विजय कुलकर्णी म्हणाले की कॉम्रेड पतंगराव हे चुकीच्या धोरणाचा विरोध करणारा कार्यकर्ता होता. तरुणांनी आता ही चळवळ हातात घेणे गरजेचे आहे असे सांगून लाल निशाण पक्षाची अधिकृत माहिती त्यांनी सविस्तर मांडली. कॉम्रेड पतंगराव यांचे चिरंजीव अरविंद पतंगराव यांनीही कॉम्रेड व्ही एम पतंगराव यांच्या आठवणींना उजाळा दिला. या सर्व मान्यवरांशिवाय संतोष जाधव, कॉम्रेड प्रकाश कांबरे, मनोज जाधव, देवानंद मोरे, विलासराव चव्हाण, श्रीधर देवसरकर, माजी प्राचार्य व्ही एन कदम, गोविंद दवणे, सत्यवान शिखरे, शरद नेहे, आनंदराव वायकर, भीमराव चंद्रवंशी, भाऊरावजी चव्हाण, शरद नेहे, शिवाजी काठेवळ यांनीही शोकसभेत कॉम्रेड व्ही एम पतंगराव यांच्याबद्दल आपले मत व्यक्त केले. अध्यक्ष भाषणात कॉम्रेड व्ही एम पतंगराव यांचे सहकारी कॉम्रेड पी के मुडे म्हणाले की, गेल्या सत्तेचाळीस वर्षात आम्ही दोघांनी एकजुटीने काम केले. या भागात कामाच्या माध्यमातून चळवळ उभी केली. त्यांचा व्यवहार अगदी चोख असायचा, असेही त्यांनी सांगितले. शोकसभेचे सूत्रसंचालन कॉम्रेड बाळासाहेब रास्ते यांनी केले. या शोकसभेस कोल्हापूर, साक्री, श्रीरामपूर, अहमदनगर, मुंबई, सांगली, यवतमाळ, नांदेड, औरंगाबाद या जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते.
पतंगरावांचे सहकारी बोलतात. या ठिकाणी जर इथं बसलेले, समोर बसलेले, इथं बसलेले आपण सगळे पतंगरावांकरता दुःखी झालो आणि याचा विचार करतोय की कसं पुढे न्यायचं. शेतकरी संघा पतंगराव का अधुरा काम कौन पूरा करेगा? कॉमरेड पतंगराव का अधुरा काम कौन पूरा करेगा? ठीक.
कारण हा चळवळीचा कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता, अनेक कामगारांचे प्रश्न पोटतिडकीने मांडणारा माणूस या आपल्या लाल निशाण पक्षाच्या चळवळीतून कामगार कष्टकऱ्यांचं हक्काचं हक्काचा माणूस, हक्काचं व्यासपीठ असलेला माणूस हा गेलेला आहे. सर्वांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
यानंतर संत तुकाराम साखर कारखाना मुळशी, जिल्हा पुणे या ठिकाणाहून आलेले सत्यवान शिकरे साहेब यांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. सत्यवान शिकरे.
या उक्तीप्रमाणे व्ही एम पतंगरावांच्या जे काही आयुष्यातलं जे काही कर्म आहे, जे आयुष्यातलं त्यांचं जे काही काम आहे, हे वाखणण्यासारखं आहे.
त्यापैकी एक चांगले कार्यकर्ते पतंगराव हे होते. इथं की त्यावेळेला साखर कामगारांच्या मध्ये नेतृत्व करायचं म्हणजे साधी गोष्ट नव्हती, हे त्याचा अनुभव घेतलेला आहे. साखरचा वर्गच साखर कारखान्यांच्याही संचालक पदावर होता आणि डायरेक्ट सत्तेशी संघर्ष करण्याचा त्यावेळेला प्रसंग होता आणि त्या अनुभवातून तुम्ही सगळे गेलेले आहात. हे जे राज्यकर्त्यांच्या विरुद्ध संघर्ष करण्याचं बळ जे या सगळ्या कॉम्रेड्सना मिळालं त्या पिढीतले सुद्धा, ते त्यांच्या तत्त्वज्ञानात मिळालं, लाल बावट्याच्या तत्त्वज्ञानात मिळालं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
नगर येथून आम्ही पाच सहा कार्यकर्ते आलेलो आहोत.
आमचा कारखाना दोन आणि तीन साली बंद पडला. त्यावेळेस पतंगराव साहेब, पंडितराव शेवाळे साहेब, साहेबराव कुवर, आनंदराव वायकर, मोढे तात्या ही सर्व मंडळी आठ ते दहा दिवस आमच्या हा कारखाना चालू करण्यासाठी आमच्या इथं अगस्ती कारखान्यावर आले आणि तिथं थांबले.
की त्यांना किती जरी कळत असलं, आता प्रत्येक वक्त्याने सांगितलं त्यांचं कोर्टातलं अनुभव किंवा न्यायालयातला अनुभव, त्याचप्रमाणे त्यांचं कायद्याचं ज्ञान हे जरी त्यांना अवगत असलं तरी ते लहान कार्यकर्त्याला सुद्धा त्याच्याविषयी विचारत होते, हे बरोबर आहे का, ह्याच्यात असं केलं तर काय होईल, त्याच्यात असं केलं तर काय होईल. त्यांनी नुसतं साखर कामगारच पाहिलेलं नाही, तर त्यांनी साखर कामगार चळवळीमध्ये जरी सुरुवात केलेली असली, म्हणजे ते नोकरीला लागले वसंत पुसद कारखान्यावर आणि त्यानंतर त्यांनी साखर धंद्यातील युनियनचे सरचिटणीस पद त्यांनी आणि मुडे तात्या अध्यक्ष मुडे तात्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कॉम्रेड कात्रेंच्या नेतृत्वाखाली यांनी संघटना उभ्या.
की जन्मते तेव्हा जन्मणारा केव्हा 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 असं सारखं रडते आणि बाकीचे सगळे माणसं साखर खातात, हसतात. जाताना जाणारा हसत मुखानं जाते आणि बाकीचे सगळे माणसं ढाय मोकलून रडतात. या दोन्ही रडण्याच्या मधातलं जे फरक आहे, या दोन्ही रडण्याच्या मधातलं जे अंतर आहे ते माणसाचं जीवन आहे. म्हणून मनुष्य आपल्या आयुष्यामध्ये किती दिवस जगला याच्यापेक्षा तो कसा जगला याला अनन्यसाधारण असं महत्व.
व्ही एम पतंगराव यांचा संबंध आला. मुडे तात्या आणि पतंगराव ही अशी एक जोडी आहे की आमच्या या ज्या कम्युनिस्ट विचारामध्ये जसं अशासारखे व्ही एम पतंगराव आणि मुडे तात्या अशी जोडी विदर्भातली आमच्या पक्षाचे कार्यकर्ते म्हणून होती. असे आपल्या या तालुक्यातले जिल्ह्यातले लोक या कारखान्यात कामाला लाग यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी युनियन केली आणि त्या युनियनच्या वतीनं त्यांचा पहिला संप सुरू झालेला होता वसंत साखर कारखान्यावर. त्या संपामध्ये मी सामील होण्यासाठी यवतमाळवरून प्रकाश रावळे यांच्याबरोबर वसंत साखर कारखान्यावर आलो. यांचा संप चालू होता आणि त्याच काळामध्ये तीन टर्म वसंतराव नाईकांना झाले होते. महाराष्ट्रातल्या लोकांना असं वाटले की आता विदर्भाचा विकास झालेला आहे. त्यांनीही त्यांचा साखर कारखाना उमरखेड तालुक्यामध्ये स्थापन केलेला आहे, पुसदचाही विकास झाला असेल. तिथले जे युनियनचे कार्यकर्ते होते त्यांनी निर्णय घेतला की आपणही आपल्या मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्र्यांना द्यावं की तुम्ही याच्यात लक्ष घाला. आणि एम पतंगराव यांची माझी पहिली ओळख झाली, मुडे तात्यांची त्याही वेळेस ओळख झाली. आणि असं माझा एंट्री जी काही आहे इथं या साखर कारखान्यात त्या निमित्तानं पहिल्यांदा झालेली.
सुद्धा तात्याच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सगळ्या माणसाची एकजूट राहील आणि पतंगराव यांचं राहिलेलं कार्य पूर्ण होईल. त्यांना माझ्या विभागातर्फे, कुटुंबातर्फे श्रद्धांजली अर्पण करून मी माझे दोन शब्द पुरे करतो.
असे
अनेक होते. अनेक कारखाने करत असताना विलासरावजी असतील, भीमरावजी असतील, आम्ही ते होते कर्मचारी, पी के कदम, आम्ही हे सगळ्या लोकांनी तात्यांनी आम्ही खांद्याला खांदा देऊन कारखान्याचं काम अडीअडचणीच्या मध्ये माध्यमातूनही काम केलं.
कॉम्रेड व्ही एम पतंगराव यांच्या शोकसभेसाठी आम्ही लहानपणापासून ज्यांची नावं ऐकायचो, महाराष्ट्रातले सगळे मोठे मंडळी हजर राहिले. आमचं कसं आमच्या कॉलनीमध्ये वीस चाळीस वर्षाचं आयुष्य कॉलनीमध्येच गेलं आणि त्यांच्या आयुष्यातला संघर्ष हा आम्ही आमच्या डोळ्यासमोर पाहिलेला आहे. कात्रे साहेब असतील, शेवाळे साहेब असतील, लहानपणापासून बाबांच्या तोंडी आम्ही त्यांचीच नावं ऐकायचो की हे लोक असं काम करतात, या कारखान्यावरती तसं काम करतात. कॉलनीमध्ये राहताना एक अनुभवायचं, नेहमी अनुभवायचं किंवा सगळ्यांचे वडील जे आहेत ते पाच वाजता सहा वाजता घरी येतात आणि आईला आम्ही विचारायचो की बाबा बाबाची ड्युटी अशी कोणती आहे की बाबा नेहमी आठ वाजता येतात. ते वयानुसार जसं जसं मोठं होत गेलो तसं जसं कळालं. त्यांनी घरी लक्ष दिलं नाही असा कधीही आरोप आमच्या दोघाही भावाचा नव्हता, कारण ज्यावेळेस ज्या गोष्टी आम्हाला पाहिजे होत्या, ज्या गोष्टीचं लक्ष करायचं होतं ते त्यांनी त्यांच्या संस्कारातून आमच्या दोन्ही भावामध्ये केलं होतं. पण त्यांचे जे स्वभाव आणि त्यांचे जे सगळे कम्युनिस्ट पक्षाचे पुस्तकं, मला आजही आठवतं की त्यांनी मला एक ते पुस्तक वाचायला दिलं होतं की कॉम्रेड मनोहर जे होते, अशोक मनोहर यांचं एक पुस्तक होतं पाण्यावरचं, ते त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जवळपास लिहिलं होतं. त्यांनी ते पुस्तक वाचायला दिलं होतं. त्यावेळेस वय काय होतं माझं मला आठवत नाही, पण त्यावेळेस कळालं होतं की बिसलरी बॉटल येणार आहे. ते पुस्तक असे खूप प्रकारची पुस्तकं होती. ते त्यांचे सुदगिरणीचे तात्या आणि बाबाचे सुदगिरणीचे काही अनुभव असे होते की आम्हाला कळायचे की रात्री बाबा काय येतात, कधी दोन वाजता यायचे, चार वाजता निघून जात होते. असे त्यांच्या सुदगिरणीच्या चळवळी असतील, कारखान्याच्या असतील. सगळ्यात मोठा जर त्यांना सपोर्ट मिळाला असेल कर्मचाऱ्यांचा, तो आमची बहीण पण ज्यावेळेस गेली होती दोन हजार पाचला, त्यावेळेस आम्हाला असं कळा असं त्यावेळेस फर्स्ट टाइम वाटलं होतं की बाबांना जे आयुष्य खर्च घातलेलं आहे ते खरंच सार्थक आहे. कारण ती पंधरा ते वीस दिवस नागपूरला ॲडमिट असताना आणि पगारी काय कर्मचाऱ्याच्या जास्त नव्हत्या, घरी पैसे असायचे, पण कधी आम्हाला असं वाटलं नाही की ते पैसे आपले आहेत. बाबांना कधी म्हटलं नाही की चल तुला कपडे घेऊन देतो काही देतो. पण त्यावेळेस सगळ्या कर्मचाऱ्यांनी, प्रत्येक कर्मचाऱ्यांनी जी मदत बाबासाठी केली होती नागपूरला असताना, ती पंधरा दिवस ॲडमिट असताना कुठल्याही प्रकारचं पैशाची गरज कमी पडू दिली नाही, काही कुठलीही गोष्ट असो.
कर्मचारी नेहमी बाबाच्या पाठीमागे उभा राहिला आणि बाबांनी त्यांचे जे काही काम करायचं होतं त्या कामासाठी त्यांनी ते जीवन त्यांचं अर्पण केलं, ते शेवटपर्यंत केलं. त्यांना ॲडमिट करताना आता मागची दहा ते अकरा वर्ष दोघेही भाऊ चांगल्या सर्व्हिसला होते, त्यांना नेहमी म्हणायचो मी. आता मी पण एक त्यांचाच गुण असल्यामुळे, त्यांचाच रक्त असल्यामुळे बँकेच्या चळवळीमध्ये काम करतो. त्यांना नेहमी म्हणायचो की बाबा तुम्ही गाडी वगैरे भाड्याने करून जात जा, एस टीने फिरण्यापेक्षा. पण ते म्हणायचे नाही, तुमचे पैसे मला नको, मी जे गरिबीतून आलेलं आहे, जे पाहिलेलं आहे त्याची मला आजही जाण आहे. आणि एस टीने फिरल्याने काही माणूस लहान होत नाही, एस टीने फिरल्याने काही माझं कोणती कामं होणार नाही याच्यातलाही प्रश्न नाही आहे. तुम्ही गाडी दिली घोडी दिली तरी त्याची काही गरज नाही आहे. आजही मी पक्षातर्फे गाडी घोडी सगळं घेऊन जाऊ शकतो, पण ते कधी नेहमी एस टीनेच फिरायची. आणि आता दोन तारखेलाच अमरावतीला माझ्याकडे येऊन गेले होते. तर मी प्रत्येक भागात जेव्हा जेव्हा फिरलो तेव्हा पतंगराव म्हणले की व्ही एम पतंगराव कोण असा पहिले प्रश्न असायचा. त्यांचे चिरंजीव म्हटलं की लोकांची पाहण्याची वृत्ती असायची. तीन वर्ष मी या भागामध्ये ब्रांच मॅनेजर म्हणून काम केलं, ते ऑटोमॅटिकच माझ्यावर एक दडपण होतं की व्ही एम पतंगरावचा चिरंजीव आहे तर आपणही त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. तर बाबांनी जे काम केलं, लोकांनी त्यांना जे प्रेम दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
हे आपल्यामधून निघून गेले. याचं दुःख खरं कोणाला झालं असेल, कुटुंबाला तर त्यांच्या झालं, परंतु ते मला झालेलं आहे. त्याचं कारण असं की गेली सत्तेचाळीस वर्ष आम्ही एक दिलानं, एक मनानं, एक जुटीनं या भागामध्ये काम केलं, चळवळ केली आणि तशा प्रसंगामध्ये काही वेळेला त्यांनी ताठर भूमिका घेतली. ज्या ज्या वेळेला चळवळीमध्ये काही प्रश्न तयार होतात तशा वेळेला काही वेळेला ते ताठर भूमिका ती घ्यायचे, परंतु एकूण परिस्थिती बघता मी त्यांना समजावून सांगायचो की पतंगराव हे आपलं चुकतंय आता या ठिकाणी, आता हे आपलं निपटलं पाहिजे, संपलं पाहिजे. तर ते मानायचे. मला त्यांचा अभिमान आहे की मला ते कधी ओव्हरटेक करू शकले नाही जिंदगीमध्ये. माझा जो काही विचार असेल त्या विचाराचे त्यांनी साथ केली. आपले हे सगळे जे नेते आहेत यांनी सगळं अनुभव त्यांनी त्यांचा सांगितलेला आहे. पैशाच्या बाबतीमध्ये जे काही वर्गणी येत असेल, निधी येत असेल, त्याचा चोख व्यवहार, त्याचा हिशोब ठेवणारे पतंगराव ठेवत होते. आम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट करतो, आम्हाला मारणार आहे म्हणून सभेला बोलवायले कारखान्यावर, पण आम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट करू, नंतर आम्ही कारखान्यावर येऊ. म्हणजे भंगाराचे थकलेले आहेत कारखान्याकडे, त्याच्यामधून भंगार विकून पाच कोटी शहात्तर लाख रुपये तातडीने मिळायचे आहेत. घटनांचे राज्य पातळीवरचे जे विचार आहेत ते विचार पुढे कसं नेता येईल याच्या संबंधी आपण सगळे गांभीर्याने विचार त्याचा करावा लागणार आहे. आपला सहकार्य घेऊन विलासराव असतील त्या ठिकाणी, देवानंद पवार असतील, बालाजी रानकडे असतील, इकडं आपले बसलेले भीमराव चंद्रवंशी असतील, पी के कदम असतील, ह्या सगळ्याच्या सहकार्यानं या ठिकाणी सोनुले आपले आहेत, आपले विनोद शिंदे आहेत, ह्या सगळ्यांच्या सहकार्यानं आज जे काही आम्हाला आतापर्यंत सहकार्य मिळालं त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानं आणि आपली जी काही आमची राज्य पातळीवरची नेते मंडळी, आमचं जे काही आधारवड आहे, हे जे आधारवड आहे या आधारवडाच्या सहकार्यानं आपण पुढे जायचं आहे. तेव्हा ज्याच्या दृष्टीनं पतंगरावचे जे काही विचार होते, आपले जे काही विचार आहेत, हे विचार पुढे नेणं हीच खरी श्रद्धांजली ही पतंगरावांना ठरणार आहे.